मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील एजाज शेख टोळी दोन वर्षासाठी हद्दपार. मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार एजाज शेख टोळीस माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख एजाज अल्फाज शेख, वय चोवीस वर्ष, राहणार अहमदनगर, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. दोन मलिकजान उर्फ सुहेल राजू नदाफ, वय तेवीस वर्ष, राहणार कॅनॉल रोड, लक्ष्मी मंदिराजवळ, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. या टोळीविरुद्ध सन दोन हजार सतरा ते दोन हजार चौदामध्ये संगनमत कट रचून खून, खुनाचा प्रयत्न, बिना बिगर परवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्र बाळगणे, बेकायदेशीर जमाव जमवून घातक शस्त्राने दुखापत पोहोचवणे, मालमत्तेचे नुकसान करणे अशा स्वरूपाचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी मिरज शहर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्नमधील तरतुदीनुसार सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता तडीपारीचा आदेश पारित केला आहे. आगामी सण उत्सव या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यावर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांचे मार्गदर्शनाखाली सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, किरण रासकर, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस ठाणे, बसवराज शिरगुप्पी, दीपक गिड्डे, गजानन बिरादार, झाकीर काझी, मिरज शहर पोलीस ठाणे यांनी भाग घेतला.